श्री स्वामी mauli. नवीन काम सुरू करण्यात भीती वाटत असेल तर करा हा देवी आईचा मंत्र जाप महाअष्टमीच्या दिवशी. अष्टमीला आपण देवी महागौरीची पूजा करतो. हे आई पार्वतीचे एक स्वरूप आहे. महागौरीचे रूप डोळ्यासमोर आणायचे आहे. महागौरीला आराधना करायची आहे, म्हणजे आपल्याला मनोकामना पूर्ण होतील. कोणतेही नवीन कार्य करण्यात भीती वाटत असेल, मनामध्ये काही भीती राहत असेल तर महाअष्टमीच्या दिवशी हा मंत्र जाप 21 वेळा करा, तर तुमच्या मनाची आणि कोणत्याही प्रकारची शंका कुशंका दूर होईल आणि मन शांत होईल, चित्त लागेल. देवी आईला जी पण इच्छा आहे त्याची प्रार्थना करायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. जय त्वम देवी चामुंडे, जय भूतार्ती हारिणी, जय सर्वगते देवी कालरात्री नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ.